शंकर काशीनाथ गर्गे उर्फ दिवाकर यांना दिले जाते. दिवाकरांच्या 51 नाट्यछटा हे पुस्तक सर्वांनी वाचावे असेच आहे. तसाच एक प्रकार या ठिकाणी इयत्ता 6वी अ ची विद्यार्थिनी निवेदिता वाडीले सादर करत आहे, मी आणि आई.
नमस्कार, माझे नाव निवेदिता भाऊराव वाडिले, इयत्ता 6वी अ. माझ्या नाट्यछटेचे नाव मी आणि आई. मार्गदर्शक सौ अडसुळे मॅडम. डिंक चिका डिंक चिका शाळा सुरू झाली, डिंक चिका डिंक चिका शाळा सुरू झाली. आहो, असं मी नाही नाचत, माझी आई नाचतीये. का बरे? आहो, ती नाचणारच ना. तिला वाटतंय आम्ही पोरांनी नुसता उत्साहच मांडून ठेवला. त्या दिवशी मी आणि माझा दादा शिवाजी शिवाजी खेळत होतो. मज्जाच मज्जा. पळीची केली तलवार, तव्याची केली ढाल, रवीची केली गदा आणि लाटण्याची केली बंदूक. अशी धमाल आली म्हणून सांगू. आहो, पण दुसऱ्या दिवशी माझ्या बाबांना ऑफिसला जायला उशीरच झाला. का बरे? ते म्हणत होते, डबा दे, डबा दे, डबा दे, डबा दे. पण आईला पोळ्या करायला नाही सापडला तवा, नाही सापडले लाटणे. मग आईची माझी पकडापकडी सुरू झाली. मी पुढे, आई मागे, मी पुढे, आई मागे. आहो, शेवटी कोण जिंकणार? आई जिंकली. मग आईने मला इथे, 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 कुठे कुठे मारले काय सांगू. अरे ते नको सांगायला, ते उगा सांगितलं. अहो, तुम्हाला माहिती का, एका दिवशी मला शेजारच्या काकू भेटल्या. हा, काय म्हणालात काकू, शाळेत जातेस का? मी म्हणलं, मी नाही जात शाळेत, मला आई बाबा पाठवतात. लगेच त्यांचा दुसरा प्रश्न, हा, काय म्हणालात काकू, अभ्यास करतेस का? मी म्हणलं, मी नाही करत अभ्यास, आई बाबाच करतात. अहो, तुम्हाला माहिती का, माझ्या शाळेच्या पहिल्या दिवशी माझ्या आई बाबांनी सत्यनारायणाची मोठी पूजा केली होती. तुम्हाला एक सांगू का, माझी आई आई नाहीये, मग कोण आहे? माझी आई सासू आहे, सासू. आओ, सासू म्हणजे ती सासू नाही, सासू म्हणजे सारख्या सूचना. निवेदिता उठ, निवेदिता आंघोळ कर, निवेदिता ब्रश कर, निवेदिता दूध पी, निवेदिता बदाम खा. आता तुम्ही सांगा, सकाळी मऊ मऊ पांघरुणात झोपायच्या ऐवजी उगाच मला शाळेत पाठवती. आणि एकदा की मी स्कूल व्हॅनमध्ये बसून आई बाबांना टाटा केलं की आईच्या चेहऱ्यावरचे भाव सुटले बाबा एकदाची. आणि माझ्या चेहऱ्यावरचे भाव, जा आई जा, जी ले अपनी जिंदगी, सिर्फ 5 घंटे के लिए, शाम को फिर मिलेंगे.
Bye bye.
Adsu मॅडमसाठी जोरदार टाळ्या.
या मुलीसाठी बक्षीस आलेलं आहे. सन्माननीय संस्थेचे अध्यक्ष आणि पंचायत समितीचे माजी उपसभापती आनंदरावजी आरगुडे साहेब यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. त्याचप्रमाणे रिपब्लिकन ॲक्शन फोर्सचे पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष श्याम शिंगे यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. संस्थेचे माजी अध्यक्ष माननीय श्री रंगनाथराव आरगुडे साहेब यांच्याकडून 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. त्याचप्रमाणे आळंदी पंढरपूर दिंडीचे खजिनदार हरिभक्तपरायण मोहनराव दरेकर यांच्याकडून 200 रुपयाचे बक्षीस आलेलं आहे. त्यांचे मनपूर्वक हार्दिक आभार. संघाचे उपाध्यक्ष उद्योजक भानुदाजी हरगुडे यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस आलेले आहे. त्यांचं मनपूर्वक हार्दिक आभार. सामाजिक कार्यकर्ते सर्जेरावजी पांढरे यांनी 100 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. त्यांचं मनपूर्वक हार्दिक आभार. त्याचप्रमाणे स्वागतताई दरेकर यांनी आणि मीनाक्षीताई दरेकर यांनी त्या दोन्ही वर्गाच्या वतीने 1000 रुपयाचं या ठिकाणी बक्षीस संपूर्ण कार्यक्रमासाठी दिलेलं आहे. त्यांचं मनपूर्वक हार्दिक आभार. रेनफो इंडिया कामगार संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय कामगार नेते गोरख दरेकर यांनी 500 रुपयाचं बक्षीस या कार्यक्रमासाठी दिलेले आहे. त्यांचं मनपूर्वक हार्दिक आभार. त्याचप्रमाणे हरिभक्तपरायण भैरवनाथ दिंडी प्रासारिक दिंडीचे अध्यक्ष सीतारामजी कांचन यांनी या कार्यक्रमासाठी 100 रुपयाची देणगी दिलेली आहे. त्यांचंही मनपूर्वक हार्दिक आभार. देणगीदारांसाठी प्रचंड टाळ्यांच्या गजरात. या.